इकडे लक्ष द्या सर्व. आज आपली इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी गुंजन हे आपल्यासमोर एक छानसं गीत सादर करणार आहे आणि तिला चांगला असा आवाज आहे तिचा आणि दररोज छान गाणे म्हणते. आज पण एक गीत सादर करणार आहे. तर गुंजनना गीत सुरू कर, चल.
आंबा माझी लान आंबा माझी लान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझं मळवटलंय छान.
मोठा आवाज घ्यायचा.
आंबा माझी लान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझं नारळाचं पाणी लय छान. आंबा माझी लान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझा मळवट लय छान. आंबा माझी लान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझी पातळ लय छान. आंबा माझी लान बैलान, तुझा म्हणू का नको गाणं, तुझी चोळी लय छान. आंबा माझी लान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझा ढोलकी लय छान.
मोठा आवाज थोडा.
आंबा माझी लहान बैलान, तुझं म्हणू का नको गाणं, तुझं लिंबा नारळाचं पाणी लय छान.
छान, टाळ्या वाजवा सगळेजण एकदा.